मी माझ्या मनोगतास सुरुवात करत आहे. गुरुविन कोण दाखविल वाट. आज 4 दिवस झालं संमोहन शास्त्र या विषयाद्वारे सर आपल्याला मार्गदर्शन करत आहेत आणि खरोखरच अतिशय सुंदर मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेलं आहे. जीवन जगण्याचा अतिशय सोपा आणि सुखद मार्ग आपल्याला त्यांनी दाखवून दिलेला आहे. पहिल्या तर दिवशी मी लवकरच येते रोजच योगाला, पण मी आले तर सर 5:45लाच हजर, सगळी रचना करायला अतिशय मनापासून आपल्याला देण्याचा प्रयत्न केला. शेवटी संत मुक्ताबाईंनी म्हटले, योगी पावन मनाचा. योगी जो आपल्याला देतो तो खरोखरच शुद्ध आणि सात्विक असतो. ह्याची अनुभूती आपल्याला या 4 दिवसात आली असेल. पहिल्या दिवशी सरांनी आपल्याला शरीर आणि मन, शरीराचं खाद्य, मनाचं खाद्य, आता मी फार खोलात जात नाही, थोडक्यात मनोगत मी व्यक्त करते, सरांनी आपल्याला सांगितलेच. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अंतर्मन, बाह्यमन, सूचनांचं माध्यम, सूचना आपण कोणत्या पाळायच्या, सकारात्मक की नकारात्मक, त्या कशा पाळायच्या, हे सुद्धा सरांनी आपल्याला अतिशय सोप्या उदाहरणातून समजून दिलेलं आहे. आणि आजचा तर दिवस तुम्ही पाहिलाच की सरांनी स्वानुभव सांगितले. सर तुम्ही त्यावेळेस बोलत नव्हता, पण आता तुमचा वेळ कसा जातोय आम्हाला सुद्धा कळत नाही आणि तुम्हाला सुद्धा कळत नाही. सर म्हणतात थांबू का, थांबू का, तरी सरांच्याकडे अजून भांडार असतंच देण्यासाठी. त्याच्यानंतर रिलॅक्सेशन घेतलं 3 दिवस. आपण पाहिलं की प्रत्येक गोष्टीची त्यांनी आपल्याला खूप म्हणजे खूप अनुभूती दिली आणि आपण स्वतः ती घेतली, स्वतः अनुभवली. स्वतः अनुभवणं आणि दुसऱ्यांनी सांगणं याच्यात काय फरक आहे हे आपल्याला चांगलंच या 4 दिवसामध्ये जाणवलेलं आहे. आणि सर तुमचं खूप खूप आभार. खरंच आम्हाला म्हणजे वेळोवेळी तुमचं असं मार्गदर्शन लाभावं मी तर म्हणेन की अगदी शेवटच्या श्वासापर्यंत म्हटलं तरी सर चालेल. धन्यवाद. आणि तुमचं सर्वांचं पण धन्यवाद. योग साधक बंधू आणि भगिनी, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
सरांनी जी आपली कार्यशाळा घेतली आर्ट ऑफ रिलॅक्सेशन, याची सर्वांना गरज आहे. मी जास्तीत जास्त सर्वांना येण्याचा प्रयत्न केला किंवा सर्वांनी ह्या संधीचा, सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी आमची सर्वांची इच्छा होती. आणि जेवढे काय योग साधक आपले आले त्यांना आता खरोखर अनुभूती मिळाली असेल की बाह्य मनाचं कार्य कसं चालतं, अंतर्मनाचं कार्य कसं चालतं आणि आपल्याकडेच आहे की आपण कोणते विचार घ्यायचे आणि कोणते विचार सोडायचे. बऱ्याचशा वेळी आपण रोज व्यवहारामध्ये निगेटिव्हिटी आपल्या बरोबर येत असते, पण ते कशी सोडायची, सूचना कशा द्यायच्या, तर ह्या गोष्टीचं सरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आणि माझा स्वतःचा अनुभव एक 8-10 वर्षातला योग सरांच्या बरोबर आहे मी. तर निगेटिव्हिटी जी असते आपली, त्याचा खूप आपल्याला त्रास होतो. काही किरकोळ कारणास्तव आपण डिप्रेशन जातो. सर जसं डिप्रेशनमध्ये गेले तसं मी देखील एक 7-8 वर्षापूर्वी एक आजार पण हे आजार झाला, ते आजार झाला, असं पद्धतीने डिप्रेशन झालं आणि सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट घ्यावी लागली. आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा आणि रिलॅक्सेशन केलं. तर मी म्हटलं अरे हे तर आम्ही करतोय योगाच्या ह्याच्यामध्ये. त्यांना विचारलं ह्या गोळ्या तुम्ही देताय, म्हणले ह्या गोळ्यांचं तुम्हाला थोडे दिवस गरज आहे. म्हटलं ठीक आहे. मग एक दोन आठवडे गेले, 15 दिवस गेले, महिना गेला. म्हटलं ह्या गोळ्या तुम्ही किती दिवस खायच्या? तर ते म्हणले तुम्ही ठरवायचं आहे की किती दिवस खायचे. म्हणलं हे नवीनच आहे खरं तर माझ्यासाठी, की डॉक्टर सांगतात की तुम्ही ठरवायचं किती दिवस गोळ्या खायच्या. मग त्यावेळेस लक्षात आलं की हे जे काही मानसिक आपला आजार पण आहे हे आपल्या हातात आहे की आपण त्याच्यातून बाहेर कसं पडायचं, की पॉझिटिव्ह विचार करूनच आपण ह्यातनं बाहेर पडू शकतो, हे त्यावेळी माझ्या लक्षात आलं. आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यानंतर जे काही पॉझिटिव्ह विचार घेत गेलो, आता इथून पुढं भविष्यात कधी आपण मानसिक आरोग्य आपलं खचणार नाही सरांच्या सोबत आणि असे चांगले विचार असतील तर नक्कीच सर्व योगसाधकांना याचा फायदा होईल. आणि जे काही आपल्याला सरांनी मार्गदर्शन केलंय बाह्य मन अंतर्मन त्याचं कार्य कसं चालतं, आणि मोबाईलचं अतिशय छान उदाहरण दिलंय सरांनी की मोबाईल लॉन्च होतो तसंच आपला जन्म होतो आणि त्याच्यानंतर आपण सगळे सॉफ्टवेअर लोड करतो, शिक्षण घेतो, डॉक्टर, इंजिनियर वगैरे वगैरे वगैरे. तर आपण त्याच्यातनं बाहेर पडून आयुष्य जगलं पाहिजे, हे त्याच्यातलं महत्त्वाचं गणित आहे की प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकजण व्यस्त आहे, प्रत्येकाचं जबाबदारी आहे, घरची जबाबदारी आहे, ऑफिसची जबाबदारी आहे, मुलं बाळ आहेत, सगळे आहे. पण त्याच्यातून आयुष्य जगायचं जर असेल तर तुम्हाला पॉझिटिव्ह विचार घेतले पाहिजेत आणि पॉझिटिव्ह विचार घेतल्याशिवाय तुम्ही आयुष्याचा खरा आनंद घेऊ शकत नाही. तर सरांच्या माध्यमातून आपल्याला अतिशय छान मार्गदर्शन मिळाले. मी त्यांचं सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज चौथा दिवस. सगळ्या क्लासच्या वतीनं मी एक प्रतिनिधी म्हणून सरांचं आभार मानतो की यांनी आर्ट ऑफ रिलॅक्सेशनचा छान सेशन घेतला. एकदा सरांसाठी सगळ्यांतर्फे टाळ्या. तर याच्यामध्ये सर आता सगळं लेक्चर तर सगळं झालेलं आहे, सूचना कधी घ्यायच्या तेही सांगितलंय. मी थोडंसं वेगळं बोलणार आहे की सूचना काय घ्यायच्या. सगळ्यांसाठी कॉमन सूचना एक 4-5 आपण थोड्याशा त्याच्यावर विचार करू की सगळ्यांचं आयुष्याचं ध्येय काय असतं? सुखी राहणं. मग बरेचदा आपण म्हणतो हे मानण्यात सुख आहे, ते मानण्यात सुख आहे, पण सुखी राहणं हा एक विचार आहे. आपण तुलना केली दक्षिण आफ्रिकेची तर तिथं अन्न मिळत नाही, मग आपण किती सुखी. लोकांना पुरेसे कपडे मिळत नाहीत, घर नसतं. मग आता हे लोकांना आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या सकारात्मक दृष्टीने दृष्टिकोनच राहिला नाही.
घर एक आहे तर 5 घरं पाहिजे, पुण्यात फ्लॅट आहे तर मुंबईत पाहिजे, दिल्लीत पाहिजे. सायकलवर चालणाऱ्याला वाटतं टू व्हीलरनी प्रवास करावा, टू व्हीलरवाल्याला फोर व्हीलर, फोर व्हीलरला वाटतं मर्सिडीजमध्ये फिरावं, मर्सिडीजवाल्यांना वाटतं स्वतःचं प्रायव्हेट चार्टर प्लेन असावं. तर ही न थांबणारी चेन आहे. तर ह्याच्यामध्ये एक मर्सिडीजमध्ये पण लोक दुःखी नाहीत का? तर मी बघितले 3-3 मर्सिडीज असणारे लोक पण झोप लागत आणि त्यांना सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट सुरू आहे. मग ती मर्सिडीज सुख देते का? तर नाही, तो विचार सुख देणार. म्हणजे परत सगळं आलं मन, अंतर्मन आणि विचार. तर ज्या सूचना आहेत त्याच्यामध्ये महत्वाची सूचना पहिली, मी सुखी आहे, माझं मन आणि शरीर परफेक्ट आहे, तंदुरुस्त आहे. रोजची सूचना महत्वाची घ्यायची, कारण नुसतं शरीर तंदुरुस्त असून महत्वाचं नाही. आपण सगळं जे काय आता गेले 4 दिवस बघतोय तर हे सगळं मनावर आहे. माझं मन आणि शरीर तंदुरुस्त आहे, माझा घर स्वर्ग आहे. तर बरेचदा लोकांना बरेच आपण बघतो की घरात गेलं की बाहेर सगळं छान असतं, घरात गेले की लोकांचं डिस्टर्बन्स सुरू होतो. महिला असतील, पुरुष असतील, मुलांमुळं काही म्हणजे प्रॉब्लेम हा फायनान्शियल असतो, कुणाचा कुणाचा मानसिक असतो, कुणाचा मुलांमुळे असतो. कामवाली बाई आली नाही तरी मनस्ताप होतो बायका की आज कामवाली बाई आली नाही तर मी काय करणार. तर महत्वाचे विचार आहेत. पहिला, मी सुखी आहे, माझं मन आणि शरीर तंदुरुस्त आहे, माझा घर स्वर्ग आहे. तर अशा काही सूचना घेतल्या आपण 4-5 रोजच्या. तर त्याच्यामध्ये बरं का, जे लोक व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी आता 2024 येते. 2024 आर्थिक उद्दिष्ट, प्रत्येकाला पैसा आयुष्यात जगताना महत्वाचाच आहे, प्रश्नच नाही. पण त्याच्यासाठी सुद्धा आपण जर विचार घेतला तर तोही विचार अंमलात येणार नाही. पहिला विचार मनासाठी, शरीरासाठी, स्वतःच्या उद्योगधंद्यासाठी, तसंच मुलांसाठी. बरेचदा बऱ्याच पालकांकडून सुद्धा असं आपण बघतो की मूर्ख, बावळट अशा स्वरूपाचे मुलांबाबतीत वक्तव्य केलं जातं आणि त्यांचा कॉन्फिडन्स कमी होत असतो त्या ह्याच्यात. तर हे शब्द कधीच वापरायचे नाही. सूचना घेताना कधीही नाही शब्द घ्यायचा नाही. आहे आणि झालंय, मी सुखी होणार आहे नाही, मी झालोय, मी सुखीच आहे. एखाद्याकडे पैसे जरी येणार असतील तरी आलेच समजायचं आपण, ते येणार. तो विचारच अडथळा असतो. माने माझ्याशी चांगले वागतील, वागतील नाही वागतायतच. मला असं मनात आलं की संध्याकाळी कॉलच येणार, तर ही मनाची ताकद आहे. तर आपल्याला प्रत्येकाला ह्याचा अनुभव येत जाणार आहे. सरांनी खूप उत्तम रीतीने आर्ट ऑफ रिलॅक्सेशन छान केलं. आधी सर महिन्यातून ह्याच आपल्या डीप रिलॅक्सेशनमध्ये ह्या सूचना जर तुम्ही अजून तसंच घेत पुढे राहिलं तरी ते सगळ्यांना फायदेशीर ठरेल. धन्यवाद.
आता सर्वांनी सरांचं ऐकलं आणि सरांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याचा अनुभव मी ऑलरेडी घेतलेला आहे आणि अजून घेतोय. एक आता मी इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करतो, तर त्याच्यामध्ये एक आर्ट ऑफ लिव्हिंगची संघटित एक त्यांनी कोर्स ठेवला होता. वन डे फी सर 5000 रुपये ठेवली होती. तर त्याच्यामध्ये तुम्ही असं खोला द्यायचं, आता आपण समजा इथं 20-25 जण आहे, तर ॲक्च्युली आपण इथं 50 जण आहे. तुमच्या प्रत्येकाबरोबर एक पॉझिटिव्ह ताकद आणि एक निगेटिव्ह ताकद काम करत असते. तुम्ही जसा विचार करता, म्हणजे तुम्ही एक नसून आपण इथं 50 जण पॉझिटिव्ह ताकद आहे. एखादी निगेटिव्ह ताकद जरी आली तर आपण सहज त्याला रोखू शकतो, म्हणजे असं ते सांगत होते. त्याच्यामध्ये त्यांनी येशू आणि ते मायकल त्या संदर्भात ते विषय होते आणि त्यांचा बेसिक कोर्स मी केला एक दिवसाचा. एक दिवसाची फी होती 5000 रुपये आणि मी त्याचं प्रॅक्टिस करत गेलो सर. एक आठवडा 2 आठवडा प्रॅक्टिस करत गेलो, काय रिझल्ट येते का बघूया. मग जस्ट मी माझ्या कारने येत होतो आणि लोणंदमध्ये एक मी अर्ध्या तासापूर्वी एक इमेज केलं अंतर्मनातून की समोर बरोबर एक गाय उभी असणार आहे, एक बाई उभी असणार आहे, मी लाल साडी घातली असणार आणि एक लहान मुलगा असेल. गंमत म्हणजे आहे ते एक पोलीस स्टेशनचा तो कॉर्नर मला सेम मला आहे तसंच दिसलं, आहे तसाच चेहरा दिसला. त्यानंतर मी म्हणलं अरे ही ताकद आहे, आपण मान्य करत नव्हतो. आणि सेम परत मी तसंच करत गेलो आणि आपण एक झोपण्यापूर्वी ठरवलं आहे काही गोष्टी, बाबा हे असं असं असू शकतं. तर आमच्या वडिलांची जी बहीण होती त्याचे मिस्टर, त्याच्या बहिणीला एक डोळा नव्हता. असं मी अंतर्मनातलं झालं. मी सकाळी विचारले असं असं होतं का? होतं म्हणजे तू कोणाला तरी विचारलं नाही म्हटलं, हे मला कळलं, माझ्या मुली विश्वास ठेवला नाही. ॲक्च्युली ह्या गोष्टीचा अनुभव जबरदस्त आहे. तुम्ही जेवढं प्रॅक्टिस करता तेवढे तुमचे रिझल्ट तुमच्या लाईफमध्ये येतील.
मी आत्ता पहिल्यांदा बोलते, पण माझ्यापेक्षा सगळ्यांनी उंची मोठी आहेत मला.
समजूच नको तुम्ही.
लहान आहेत समज.
बोल, जे काय असेल ते बोल, दोन शब्द बोलले तरी.
घरी बसण्याचं अगं तुझ्या बाबांचे मित्रच आहेत, रिलॅक्स मध्ये बोल, काय नाही.
हा, मी हा क्लास पहिल्यांदा माझ्या वडिलांमुळे जॉईन केला. त्यांनी ते येत होते सरांकडं. जेव्हा मी इथं आले मला पण असं वाटलं, अरे म्हणजे काय मला जमेल का नाही, एवढी अवघड आसनं असतात आणि माझ्यापेक्षा सगळेजण किती चांगलं करतात. पण आता मला असं वाटतं की हा, मी करू शकते. आणि मला अगोदर वाटायचं की म्हणजे असं हे म्हणजे असं म्हणजे मला जुळून येईल का नाही, बोलताना अशी भीती वाटायची. पण जेव्हा म्हणजे सर दर शनिवारी वगैरे येतात तेव्हा पण ते असं संमोहनातून वगैरे चांगले पॉझिटिव्ह विचार देतात. त्याच्यातून आता मला बराच फरक आहे आणि अजून बरीच प्रगती जाणवती आहे. मला एवढंच वाटतं की म्हणजे माणूस शरीराने वगैरे अपंग नसतो तर विचारांनी जास्त असतो. आणि जर आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचे असतील तर कुणाकडून ते आले पण पाहिजे. तर ह्या 4 दिवसांच्या शिबिरांमध्ये सरांनी भरपूर पॉझिटिव्ह विचार दिलेत आणि म्हणजे ते नेहमी शनिवारी देतात आणि मी खास करून येते, कारण ह्या सकाळच्या विचारांवर अख्खा पूर्ण दिवस जातो. तर thank you.
सरांचं योग, माने सरांचा मला फोन आला की सरांचं हे जे आहे ना 3 दिवसाचं शिबिर आपण अटेंड करायचं. खूप छान सर. मला तर का नाही काहीच आसनं येत नव्हते, योगा पण येत नव्हत्या, पण सर तुमच्यामुळं खूप हे झालेलं आहे. आणि मला पाठीचा त्रास होता तो पूर्ण बरा झालेला आहे. खूप छान. मला पाठीवरती तर झोपायला पण येतं, टू व्हीलर चालवा येते. <laughs> एकदम छान, मस्त सर. हा सेशन पण खूप छान होता. धन्यवाद सर.
गुरु सुनील शिंदे सर यांचा आपण या ठिकाणी आपण मार्गदर्शन ऐकतो आहोत. संमोहन जे आहे या शिबिराचा आपण सर्वांनी या ठिकाणी लाभ घेतला. आमचे मित्र अमित माने यांनी थोड्या वेळापूर्वी आपल्याला या ठिकाणी सरांच्याबद्दल माहिती दिली. गेली 7-8 वर्ष ते त्यांच्या संपर्कात आहेत. डिप्रेशन म्हणजे काय असं आणि गोळ्या औषधानं बरा होणारा जो आजार नसून या ठिकाणी तो नक्कीच अंतर्मन आणि बाह्यमनाची ज्याला व्याख्या कळाली त्याचंच आयुष्य या ठिकाणी सुखी गेलेलं जाणवतंय, दिसतंय आणि अनुभवतोय. अशाच प्रकारचे त्यांचे विचार ऐकून आणि त्यांच्या पॉझिटिव्हिटी विचाराचा प्रेरणा घेऊन गेल्या 6 महिन्यापासून या ठिकाणी मी सरांच्या मार्गदर्शनाखाली योगासनासाठी सकाळचं आम्ही त्यांच्या संपर्कात आहे किंवा येतोय, आम्ही जॉईन केलेलं आहे या ठिकाणी योग साधना वर्ग. मला असं नेहमी वाटतं की आमच्या संपर्कात असणाऱ्या जसे आम्ही माने साहेबांच्यामुळे या ठिकाणी आमचा ग्रुप या ठिकाणी ट्रेकिंगचा ग्रुप योगासनाला जॉईन झाला आणि नक्कीच आमच्या आयुष्यामध्ये अतिशय चांगली पॉझिटिव्हिटी आली. आणि या 4 दिवसामध्ये जे सरांनी मार्गदर्शन केलं किंवा आपले अंतर्मन बाह्य जे मन आहे त्याचे आपल्याला या ठिकाणी सर्वांसोबत ते असतंय, पण त्याची चाहूल किंवा ते नक्की काय आहे याची अनुभूती अतिशय साध्या साध्या उदाहरणातून या ठिकाणी आपल्याला त्यांनी कथन केली. आणि खरं सांगतो की आयुष्य आपलं सुखी होण्यासाठी किंवा वाईट विचार काढून टाकण्यासाठी आपल्यासोबत जे चांगले विचार यायचे असेल, पॉझिटिव्हिटी ठेवायची असेल, तशा लोकांचा संपर्क या ठिकाणी आपल्याला झाला पाहिजे. म्हणजे फलटणकरांसाठी मी सांगतो की अशा प्रकारचे सुनील शिंदे सर अतिशय चांगलं योग वर्ग या ठिकाणी गेले 18 वर्षापासून चालवत आहेत आणि त्यांचा संपर्क आपल्याला म्हणजे मी तर खूप उशिरा आला. यापुढं अशा पॉझिटिव्ह असणाऱ्या लोकांच्या संपर्क जर आपण राहिलो तर आपलं पुढचं आयुष्य नक्की सुख समाधानाने संपन्न जाईल असं मला वाटतंय. आणि अनेक योगाचे क्लास बघितले, त्याची फी खूप असते. आपण सरांच्या क्लासला गेलो तर 600 रुपयामध्ये हे सगळं हे चालू आहे. अतिशय कमी खर्चामध्ये आर्थिक उत्पन्नाची बाजू न बघता आपलं आयुष्य किंवा आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांचं आयुष्य कसं सुदृढ होता येईल अशा प्रकारे ते या ठिकाणी अभ्यास करतायत. किंवा तुमचे मणक्याचे दुखणे असू दे किंवा जे आपण म्हणतो no medicine is the best medicine, म्हणजे आपण गोळ्या औषधं न खाता कसं सरांचा योगाच्या अभ्यासाने आपल्या शरीराचे काय जे कुठं दुखतंय, समजा मणका दुखतोय, पाठ दुखतोय, मग ते दुखत नाही दुखत नाही असं म्हणत म्हणत ते घालून जायचं. अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला खूप कमी पैशामध्ये, म्हणजे मी तर म्हणतो कधी कधी मी विचार करतो या कार्यालयाचं भाडं तरी जाईल का नाही अशी परिस्थिती वाटते मला कधी कधी. मागं आम्ही बघायचो, आम्ही साई मंदिरला होतो तेव्हा आम्ही एक 8-10 लोक असायचो. मी माने साहेबांना अनेक वेळा म्हणलं अरे काय चाललंय, पण सरांचं ते स्थिर असायचे आणि त्यांनी कधी त्यांचं हे सोडलेलं नाही, धैर्य सोडलेलं नाही. अशा प्रकारच्या परिसराच्या संपर्कात आम्ही खूप उशीर आलो. तर मी तर आलेलोच माझ्या संपर्कात मित्रांनी आणतो, पण मला असं वाटतं फलटणकरांसाठी ही जी जोडी आहे ती परिससारखी आहे, त्यांचा आपण लाभ घेणं गरजेचं आहे. परिसर संपर्कात आलो तर आपण तशा प्रकारचा आपल्या मनामध्ये जे अंतर्भाव निर्माण होईल त्याची व्हॅल्युएशन कोणी जाणू शकत नाही. आणि आपल्या संपर्कात लोकांनी आपण तशी पॉझिटिव्हिटी देतो आणि त्या लोकांना आपल्यासारखं अनेक जण म्हणजे विचारतात आम्हाला की तुम्ही सकाळी उठता किती वाजता, आता रात्री आपण 12-1च्या आत तर झोपत नाही, सकाळी 5-5:30 वाजता उठून कसं करताय? जसं सरांनी सांगितलं आपल्या डोक्यात गाड्या चालू असतात, ते उठवतं बरोबर, ते तुमचं आता टायमिंग झालंय, गजरचा आवाज येत नाही पण यांचा आवाज येतो सरांचा. अशा प्रकारचं ते डोक्यात सगळे गाड्या आहे. आणि नक्कीच आंतरराष्ट्रीय योगगुरू म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षक या ठिकाणी गुरुवर्य आपल्याला भेटलेले आहेत. आणि समोर बसलेल्या माता भगिनी असतील, माझे मित्रबंधू असतील, या लोकांनी किंवा ज्येष्ठ रिटायर्ड झालेले सर असतील, अशा लोकांनी या ठिकाणी नक्कीच लाभ घेतला. आम्ही नक्कीच आम्हाला बाकी संस्था आम्ही कमी वयामध्ये इकडे जॉईन झालेलो आहोत आणि आयुष्यभर या ठिकाणी आम्ही योग साधना करत राहू. दिवसभर खूप कामाचा ताण असतो. डॉक्टर जगदाळेंनी सांगितलं की आम्ही व्यावसायिक आहे, आम्हाला खूप ताण असतो. इथं आल्यानंतर ते सगळं विसरून जातं आणि दिवसभर म्हणजे वेगळाच नाद असतो. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काम काम काम, इथं आल्यानंतर ते सगळं विसरून जातं. त्याची 600 रुपयाची नाही, तुम्ही 6,000 जर फी केली तर मी येऊ शकतो, एवढं त्याची पावर आहे. तर त्याला कसं पैशाची व्हॅल्युएशन नाहीच आहे कसं, पण म्हणतो की हे जे देत आहे ते हे तर कुठंच मिळत नाही. पण गुरु आपल्यासाठी महत्त्वाचं, आई वडील आणि गुरु याचं फार महत्त्व आहे. या ठिकाणी योगाच्या माध्यमातून सरांनी आपल्याला सर्वांना या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. असंच मार्गदर्शन तुमचं आम्हाला मिळत जावं आणि हा बुस्टर डोस आहे तर महिन्यातनं कधीतरी देत जा अशी एक अपेक्षा. आणि धन्यवाद.